नमस्कार मित्रांनो, माय फर्स्ट व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा माझा यूट्यूबवर पहिला व्लॉग व्हिडिओ आहे आणि याच्या आधी मी कधी व्हिडिओ बनवला नाही किंवा कॅमेऱ्यासमोर आला नाही. त्यामुळं मी माझं पहिलं नाव दे सांगतो, तिथून सुरुवात करतो. तर माझं नाव आहे सचिन सुतार आणि मी एका खेड्यागावातून आहे. महाराष्ट्रातून धाराशिव जिल्हा, पूर्वीचा उस्मानाबाद, त्या जिल्ह्यापासून जवळपास साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर आमचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावात मी वास्तव्यास आहे. आणि माझ्या कामाबद्दल जर विचारलं मी काम काय करतो, तर मी एक कार्पेंटर असल्यामुळं कास्टने सुतार पण आहे. तर मी फर्निचरचं काम करतो, लाकडी चौकट, दरवाजा वगैरे, प्लायवूडचं फर्निचर, असं भरपूर कामं मी करतो. ती एक स्किल माझ्याकडे आहे. परंतु खूप दिवसापासून इच्छा होती की बाबा यूट्यूबवर येऊन आपल्याला यूट्यूबवर काम करायचे. त्यामुळं मी थोडं माझा छंद यूट्यूबच्या माध्यमातून जोपासतो आहे. तर कृपया मला एक लाईक करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओवर पहिल्यांदा आल्यामुळं काही बोलण्यात चुका, काही व्हिडिओमध्ये चुका जर झाल्या असतील तर कृपया कमेंट करून या मराठी माणसाला सांगा. आता हे यूट्यूब चॅनल जे आहे ते आपलं फॅमिली व्लॉग चॅनल आहे. त्यामुळं मी या व्लॉग व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त फॅमिली व्लॉगच दाखवणार आहे. ट्रॅव्हलिंग पण दाखवल, जिथं जाईल तिथं मी तुम्हाला दाखवत जाईल. पण हा पहिला व्लॉग असल्यामुळं कृपया सपोर्ट करा, म्हणजे मी पुढं चालून तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ वगैरे अपलोड करेल. तर हा आहे असा आपला मोडका तोडका पहिला इंट्रक्शन. तर या पहिल्या व्लॉगमध्ये मी एवढंच सांगेल. तर भेटूया आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.